आता आपला उसाचा ज्यूस तयार आहे. रंगावरनं तर तसाच वाटतोय, जरा पुदिन्याची पानं मी जास्तच टाकली, मला खूप आवडतात. घरच्या घरी बिना उसाचा रस प्यायचा आहे ह्या रखरखत्या उन्हासाठी चला तर या आपल्या Parab Kitchenमध्ये. रखरखत्या उन्हात आपण जर बाहेर गेलो तर एक खुळखुळ खुळखुळ आवाज येता आणि त्या आवाजाच्या दिशेकडे आपण वळतो हळूहळू, की त्या तर आपलं घसो असता ताणलेलो आणि त्यावेळी खावची इच्छा येता, म्हणजे पिवची, हा मालवणीत खावचा म्हणतात, त्या पिवची इच्छा येता उसाचो रस. पण थंय गेला तर थंय उसाचो रस संपलेलो असता, म्हणजे उसाचे काडीच संपलेले असतात. मग काय करायचा, परत त्या उन्हातून घरी यायचा आणि घरच्या घरी पियायचा उसाचो रस. तोच मी आज तुमका दाखवतोय. चला, हे एवढा साहित्य लागतला, पुदिन्याची पाना, अर्धा लिंबू म्हणजे दोन चमचे गुळ लागतला आणि आपला ह्या काळा मीठ, सेंधा नमक. आता घ्यायची गरज नाही. हे बघा पुदिना घालून घेते. त्याच्यानंतर हे आपलं गूळ, खडे असतील तरी वांदो नाही. त्याच्यानंतर ह्या मीठ, लिंबू रगडायचा. रगडून काय होता का जरा नरम पडता आणि नरम पडल्यावर त्याचा रस भारी येता. जास्त नाही, फक्त दोन तीन सेकंद रगडायचा. बघा रस खाली पडलो. आता ह्यो आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता गा गाळणी नको तर हातावर बिये पडतील. हे बघा, ही आयडिया तर सगळ्यांकाच माहिती आहे. उस लिंबूचा रस असो गाळायचो. झाले बिये हातातले फेकून देऊया. तर ह्याच्यात भरपूर सारा थंड पाणी घालायचा, थोडासा. माझ्याकडे बर्फाचे तुकडे पण आहेत, हे बघा, आणि हे बर्फाचे तुकडे. आता बंद करूया झाकण आणि घेऊया वाटून. चला ह्यो बघा, आता आपण ह्यो घेऊया पिऊक तयार. आता आपला उसाचा ज्यूस तयार आहे. रंगावरनं तर तसाच वाटतोय, जरा पुदिन्याची पानं मी जास्तच टाकली, मला खूप आवडतात. बघा झालो की नाही, काही सेकंदातच घरच्या घरी बिना उसाचो रस. टेस्ट म्हणाल ना, चव तर सेम तशीच लागता. तुमका आवडत असत तर पुदिन्याची पानं घाला, गुळ नाही घालूचा तर साखर घाला, तसंच होतलो, चव तीच लागतली, आहे की नाही. पटकन झालो तयार. तर खाऊन बघतोय म्हणजे पिऊन बघतोय. हा, जीव थंड झालो. बाहेर यो रखरखता ऊन आणि यो हातात आपल्या बिना उसाचो ज्यूस, सेम तसोच चवीचो. आवडलो तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. आता याची गरज भरपूर जणांका हा.